आज पहाटे Nandurbar जिल्ह्यात झालेल्या जोरदार पावसामुळे Nandurbar तालुक्यातील कोळदे रेल्वे स्टेशन पाण्याखाली गेल्याने सुरत भुसावळ रेल्वे सेवा काही काळासाठी ठप्प झाली होती. Nandurbar जिल्ह्यातील नवापूर तालुक्यात काल रात्रीपासूनच पावसाला सुरुवात झाली होती, परंतु आज पहाटे अतिवृष्टी झाल्यामुळे तालुक्यातील अनेक गावांना पूर परिस्थिती निर्माण झाली. त्यामुळे चिंचपाडा कोळदे रेल्वे ट्रॅक पाण्याखाली गेल्याने रेल्वे सेवा काही काळासाठी ठप्प झाली होती. रेल्वे ट्रॅकवर पाणी साचल्यामुळे रेल्वे गाड्यांना आहे त्याच ठिकाणी उभे करण्यात आले असून काही रेल्वे गाड्यांना रेल्वे कर्मचाऱ्यांच्या सहाय्याने हळूहळू पुढे नेण्यात येत असल्याचे चित्र दिसत होते. सुरत भुसावळ रेल्वे लाईन दरम्यान नवापूर तालुक्यातील कोळदे येथे रेल्वे ट्रॅकवर मातीचा ढिगारा साचल्यामुळे रेल्वे गाड्या आहेत त्याच ठिकाणी रेल्वे प्रशासनाने थांबवल्या होत्या. Nandurbar रेल्वे स्टेशन येथे बरोली बिहार येथून अहमदाबाद गुजरातकडे जाणारी रेल्वे गाडी 8 तासापासून Nandurbar रेल्वे स्थानकावर उभी होती. त्यामुळे प्रवाशांचे अतोनात हाल झाले असून प्रवाशांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत होते. रेल्वे स्टेशन येथे 8 तासपासून अटकलेल्या प्रवाशांना काही सामाजिक संस्थांकडून जेवण व पाण्याची सोय करून देण्यात आली. रेल्वे सेवा सुरळीत होण्यासाठी किती वेळ लागेल याची माहिती रेल्वे प्रशासनाकडून वेळोवेळी प्रवाशांना देण्यात येत होती.
हम भोपाल से बैठे हैं, हमें सूरत जाना था. यहाँ पे सुबह 5 बजे से गाड़ी खड़ी है. गाड़ी का ये रीज़न दिया गया है कि आगे कुछ रेलवे लाइन ख़राब हुई है जिसका कार्य चल रहा है, तो ये बोल रहा है कि अभी थोड़ी देर थोड़ी देर में चलेगी.
देखते हैं, अभी मार्केट तो पहुंचे, अभी बाजार ही नहीं पहुंचे, अब क्या बता दें।
अभी कम से कम 7 घंटे हो गए सुबह से हमें खड़े हुए, और अभी बोलते कि दो एक घंटे और खड़ी रहेगी यहाँ पे.
घंटे नहीं बज रही जब भैया बैग में पहनते अब।
हमें हमारे कॉलेज जल्दी पहुँचना था पर हम पहुँच नहीं पाए. यहाँ पे हम अटके पड़े हैं. अभी तक हमें ना कुछ साधन वाधन भी कुछ नहीं है जाने के लिए.
तो इकट्ठे क्यों कर रहा?
तब्बल 8 तासानंतर 2:30 वाजेच्या सुमारास बरोली एक्सप्रेस ही अहमदाबादकडे रवाना झाली.